हॅलो आणि गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? आम्ही इथे एकदम मजेत आहोत आणि आता पाणी कमी झालं आहे आणि आज आहे 23 एप्रिल. तर आमच्या लग्नाला आज 8 वर्ष पूर्ण झाले आहेत आणि गार्गीचं चालू आहे स्कूल घरून आणि माझ्या मिस्टरांची तब्येत बरी नाही, तर ते आज घरीच आहेत. कालही घरीच होते, ऑफिस म्हणजे त्यांनी लीव घेतली होती. तर आज ठीक आहे, परंतु रेस्टची गरज आहे. म्हणजे बऱ्यापैकी ठीक, एवढं काही नाही, झोपूनच आहेत अजून. तर आता गार्गीला मी खिचडी खायला घातली, कारण आज आमच्या आईला उपवास आहे. तर सकाळी सकाळी मी खिचडी बनवली होती आणि गार्गीचे आता ब्रेक झाला आहे, लंच ब्रेक, आणि थोड्या वेळाने फ्रूट ब्रेक होईल. तर आता लंच ब्रेक्समध्ये तिला खिचडी दिली आणि स्कूल चालू व्हायच्या आधी देखील पराठा खायला घातला होता तिला, कारण नंतर खूप भूक भूक करते. तर मग म्हटलं आधी पराठा खाऊन बस स्कूल चालू झाल्यावरती. आणि बाहेर आभाळ आलेलं आहे, पावसाचं वातावरण झालं आहे आणि आधीच्या पावसाने एवढा हाहाकार माजवला आहे की आता पाऊस यायचं म्हटलं की भीती वाटायला सुरुवात होते. तर आज बघू, काही असं प्लॅन नाही आहे, कारण बाहेर सगळं वातावरण खूप खराब आहे, मिस्टरांची तब्येतही देखील खराब आहे, त्यामुळे ॲनिव्हर्सरीचा काही प्लॅन नाही आहे अजून तरी. बघू रात्री काही ठरला तर, बरं वाटण्यावर आहे. आणि आज असं वाटतंय बाहेर पाऊस येईल, तुम्हाला मी दाखवते बाहेर पाऊस येतोय की काय. तर बघूयात, चला आता दाखवते तुम्हाला बाहेरचं वातावरण कसं झालंय ते. इथे खोबरं आहे, तर हे खोबरं मी सुकायला ठेवलं होतं, तर मी आत्ताच बाहेरून बाल्कनीतून आणलं, कारण मागच्या वेळेला मी बोंबील ठेवले होते बाल्कनीमध्ये सुकायला, तर ते खराब झाले होते, भिजले होते. आणि ही जाळी आणली मी, बरेच दिवस झाले ही जाळी आणून, तुमच्यासोबत शेअर केली होती, बाल्कनीसाठी आणली ही जाळी. आणि ते आहे माझी बाल्कनी.
ही आहे ना, ही डेकोरेट हाऊससाठी आहे.
हो, आणि हा मी इंडियावरून आणलेला झुला आहे, म्हणजे swing आहे. तर याच्यावरती 150 किलोचं वजन आहे ते घेतलं जातं. हा ॲमेझॉनवरून मागवला होता, 2000च्या आसपास याची प्राईस असेल.
आणि बसून दाखवायचं का?
हां, बसून दाखवायचं तुला. तुला येतं का बसता त्याच्यावर? असं पडणार नाही ना?
नाही.
हां, बस.
इकडून असं कर, असं lie down करायचं.
हां, बस बरं. Very good. हां हां.
असं करायचं, असं असं.
आणि कुणाला हवं असेल तर ॲमेझॉनवरती आहे आणि खूप छान आहे, मला तर खूप आवडला. आम्ही असं वरती बसून घेतला. जेव्हा आम्ही कर्टन्सचे रॉड लावले तेव्हा,
कुणाला लोखंडाचे आणायचे ते ते घ्यायचं.
जेव्हा आम्ही कर्टन्सचे रॉड लावले होते तेव्हाच आम्ही हा लावून घेतला, परंतु माझ्या हाईटला हा पुरत नाही, मला बसता येत नाही किंवा मोठ्या माणसाला कोणालाच बसता येत नाही अजून. तर आम्हाला वरती 2 आकडे लावायचे अजून, म्हणजे थोडासा खाली येईल आणि आम्ही सगळेच बसू त्यावर.
तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते, असं पाहू शकता तुम्ही.
बसायला
आभाळ आलंय आणि माझी बाल्कनी अजून खूप खराब आहे, मला क्लीन करायची आहे बाल्कनी. आणि पाणी कमी झालंय बऱ्यापैकी खाली, तुम्ही पाहू शकता सिटी सेंटरच्या तिथे पाणी नाही आहे. आणि इथेही खूप थोडं थोडं आहे. तर सुपर मार्केटच्या बाजूचं पाणी वगैरे कमी झालं आहे, रस्त्यांना पाणी आहे फक्त थोडंसं. आणि खूप खराब म्हणजे वास येतोय पाण्याचा. आम्ही विंडो वगैरे जास्त ओपन नाही ठेवत. आणि वरती पाहू शकता आभाळ आलेला आहे, काळे काळे ढग आहेत. आणि इथे माझ्या बाल्कनीच्या कुंड्या वगैरे आहेत. तर इथे आळू आहे, पाहू शकता आळू आणि ॲलोवेरा. तर ॲलोवेरा वगैरे कसा मस्त दिसतोय. आणि इकडचा ॲलोवेरा वाळला होता, तर त्याला आता पाणी घालायला सुरुवात केली, तर तो पुन्हा येईल. आणि आळू खूप छान आले. तर इथे आहे चिनी गुलाब, जो की गार्गीच्या शाळेतून आणला होता मी. आणि तो चिनी गुलाब मला दुसऱ्या भांड्यात लावायचा, पण सध्या मी तिथेच लावून दिला आहे. मला बाल्कनी डेकोरेट करायची अजून थोडीशी,
करायचं कसं?
कारण बाल्कनीमध्ये असं काही सामान वगैरे ठेवलेलं आहे. जसा वेळ भेटेल तसं आम्ही करतोय.
उडी मारायची.
बघू आता आज पाऊस येतो की काय. <laughs> आज जर पाऊस आला तर मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन, कारण मागच्या वेळेचा पाऊस मला शेअर करायला जमलं नाही. मागच्या वेळी जेव्हा पाऊस आला तेव्हा माझी तब्येत खूप खरंच खराब खराब होती आणि त्यामुळे मग मी काही व्हिडिओ वगैरे घेतला नाही. त्या आज आता नवीन परत पुन्हा पाऊस आला तर मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. हॅलो, आणि आमचा स्वयंपाक झालेला आहे. तर आज स्वयंपाकामध्ये आहे मसूरची आमटी. अशा प्रकारे मसूरची आमटी इथे बनवलेली आहे. आणि इथे आईला उपवास आहे, पौर्णिमा आहे आज, तर मग त्यासाठी केली खीर, गुळाची खीर केली आहे, साबुदाण्याची आहे. आणि इथे सकाळी नाश्त्याला केलेली खिचडी, इथे डाळ आणि भात. तर अशा प्रकारे आमचा स्वयंपाक आहे आजचा. जास्त काही स्पेशल नाही, बघू संध्याकाळी काही स्पेशल मे बी शक्यता कमी आहे, कारण माझ्या मिस्टरांची तब्येत थोडीशी खराब आहे. तर डॉक्टरकडे वगैरे जाऊ आम्ही 5 वाजता वगैरे, तर बघूया. आणि लिफ्ट चालू झाली की नाही माहिती नाही, एक लिफ्ट चालू होती काल, तर बाकीच्या लिफ्ट मी चेक करणार आहे थोड्या वेळाने, तुम्हाला दाखवेलच मी चेक करताना लिफ्ट चालू झाली की नाही ते. आणि जेवण वगैरे झालं आहे आमचं, तर आता आराम चालू आहे. आणि इथे गार्गीचं चाललं आहे लर्निंग ना, कोडिंग लर्न करते, त्यांना स्कूलमध्ये प्रॅक्टिस करायला सांगितले. तर बाकीचं पसारा अजून आता बऱ्यापैकी आवरलं आहे मी, थोडंसं आवरायचं राहिलं आहे. आणि फर्निचर आलं नाही आहे पावसाच्या पाण्यामुळे, खाली पाणी आहे तर फर्निचर त्यामुळे अजून यायला एक थर्सडे किंवा फ्रायडेपर्यंत येऊन जाईल. राघव आजोबाच्या मांडीवर बसलं का रे? राघू, ए राघू, शांत बसलाय. आणि गाऊ झोपली, गाऊ झोपली.
वर पाय कर, पाय कर वर, कर वर.
तो विचार करतोय नक्की कुठं मारू.
हात नाही करत.
आमचं. आणि इकडे चहा ठेवला आहे मी छान. संध्याकाळचे आता जवळजवळ 6:30 वगैरे वाजलेत आणि सगळे झोपेत आहेत. चला आई, पप्पा. आणि आमची लिफ्ट चालू झाली, तर पप्पा आणि मी चाललो आहे ग्रोसरीसाठी. तर बघू काहीतरी आज आमची Anniversary आहे, तर आम्ही काहीतरी स्पेशल बनवणार आहोत, म्हणजे मीच बनवणार आहे. तर बघू काय भेटतं आहे, व्हेजमध्ये भेटतं आहे की नॉनव्हेजमध्ये भेटतं आहे. शक्यतो व्हेजमध्येच आणू. संध्याकाळ आहे, तुम्ही पाहू शकता पाणी साठलेलं आहे इथे बाजूला, अजूनही पाणी कमी नाही झालं. आणि ते ग्रोसरी शॉप आहे, तर आम्ही चाललो ग्रोसरीसाठी. आणि आम्ही सुपर मार्केटमध्ये गेलो होतो, परंतु तिथे भाज्या अगदीच कमी होत्या. फ्रीजमध्ये ठेवल्या होत्या, परंतु दुसरा ऑप्शनही नव्हता. जर जेवढ्या काही भाज्या होत्या त्या सगळ्या आम्ही थोड्या थोड्या घेतल्या होत्या. आणि महागाई खूप होत्या भाज्या, कारण त्यांची जी आणण्याची कॉस्ट आहे ती खूप जास्त असल्यामुळे भाज्यांचे प्राईस देखील वाढली होती. तुम्हाला माहितीच आहे की इकडे खूप पाऊस झाला होता दुबईमध्ये आणि त्यामुळे काय झालं की खूप सारं नुकसान झालं आहे भाजीपाल्याचं, स्टोअर्सचं वगैरे, सगळीकडे पाणी शिरलं होतं त्यामुळे. आणि मी आता जस्ट भाजी घेऊन आले. तुम्हाला माहितीच आहे मी भाजी आणायला गेले, तुम्हाला माहितीच आहे मी भाजी आणायला गेले होते खाली. तर तुम्हाला मी दाखवते मला काय काय भेटलं आहे. आणि खूप महाग आहेत भाज्या सध्या, आणि ज्या म्हणजे कंडिशन पण चांगली नाही भाज्यांची, एवढी काही फ्रेश वगैरे नाही आहेत, तरीसुद्धा त्या खूप जास्त महाग आहेत.
तर इथे बटाटे आहेत. बटाटे आणले मी 1 किलो असतील. तर हे बटाटे जवळजवळ 120 रुपये वगैरे किलो होते. आणि हे मोठं वांगं हे सुद्धा 120 रुपये किलो होतं. आणि ही कॉलीफ्लावर आहे, तर ही 12 धिरामला होती, म्हणजे जवळजवळ 250 रुपये ची एवढी कॉलीफ्लावर आहे ही 250 रुपयाची. आणि ही भेंडी आहे, तर ही अर्धा किलो भेंडी आहे, 120 रुपयांची भेंडी. आणि भाज्या ठीक होत्या, परंतु जास्त फ्रेश नाही आहेत. तरी ह्या 25 रुपयाला एक गड्डी असेल, 24-25ला एक एक गड्डी अशी मला भेटलेली आहे. आणि गाजर आहे, एक गाजर आणलं आहे मी. तर गाजर देखील 150च्या आसपास होतं किलो, तर मी एक घेऊन आले, मला पावभाजीसाठी लागणार होतं. आणि हे आहेत वांगी, तर इंडियन वांगी आहेत, परंतु फ्रेश नाही आहेत. ठीक आहे, पण सध्या भाजीलाच काही नाही फ्रीजमध्ये, म्हणजे भाज्या खायची खूप क्रेविंग होते, तर भाज्या नाही आहेत, तर मी वांगी आणली. आणि इथे एक कोबी आणला आहे, अर्धा कोबी आहे हा. आणि फ्रोझन मटार आणला आहे, तर एक पॅकेट आणलं आहे मी पावभाजीसाठी. आणि इथे आहे ब्रेड, तर फ्रेश पाव नाही आहेत, त्यामुळे मग मी ब्रेड घेऊन आले. तर एक पॅकेट मला ब्रेडचं भेटलं आहे. अशा प्रकारे भाजीपाला मी घेऊन आले आज खूप दिवसांनी. आणि बऱ्याच दिवसांनी मी खाली गेले होते, जवळजवळ आठवडा होऊन गेला. आठवडा म्हणजे जवळजवळ 8-9 दिवस झाले असतील. आणि मी इथे बनवली होती आज पावभाजी. तर नॉनव्हेज नव्हतं बनवायचं कारण सॅटर्डे होता त्यामुळे. आणि पावभाजी गार्गीला प्रचंड आवडते, तर तिच्यासारख्या चकरा चालू होत्या, कधी भाजी होते, आणि सारखी बोलत होती मला भूक लागली, भूक लागली. त्यामुळे माझी घाई चालू होती गार्गीला खाण्यासाठी पटकन पावभाजी रेडी करून द्यावी. आणि शक्यतो लहान मुलं खूप एक्सायटेड असतात, त्यांच्या आवडीची वस्तू बनवणं असेल तर सारखे विचारत राहतात कधी बनवणार, कधी बनवणार. तसंच काहीसं गार्गीचं देखील आहे आणि तीही खूप एक्सायटेड असते असं पावभाजी वगैरे मिसळ बनवणार असेल तर.
दानपेटीत आणलेले पैसे परत दानपेटीत गेले. आता काय?
बाऊला पावभाजी खायची? 2 मिनिटं. आणि ते गार्गी खेळती रिंग. दाखव, शो कर. आणि गार्गीला, हां, गार्गीला इंडियाला जायच्या आधी अजिबात रिंग खेळता येत नव्हती. गार्गीची कंबरच हलत नव्हती आणि तिकडनं आली आहे तर इतकी प्रॅक्टिस झाली तिकडे डान्समध्ये वगैरे प्रॅक्टिस करून खूप, म्हणजे बऱ्यापैकी तिला आता रिंग यायला लागली. आधी अजिबातच येत नव्हती, राहतच नव्हती तिची कमरेमध्ये. Well done Gargi, well done. आता प्रॅक्टिस करा खूप जास्त. करशील ना? मोर प्रॅक्टिस कर.
हीच लागते.
हा का? आणि इथे कोण आहे? इथे राघव. राघव, काय खेळतोयस?
आता
हाय.
आता मी आहे ना डान्सर झाली.
You are dancer?
Yes.
Wow.
हा.
आणि अशा प्रकारे आमचे Anniversary celebration झालेलं आहे. तर नव्हतो करणार, परंतु त्यांनी केक, आम्ही, माझ्या मिस्टरनी केक आणला, तर आम्ही केक कट केलेला आहे आत्ताच. आणि आता बाळही झोपलेलं आहे. गार्गीचा स्टडी चालला आहे. गार्गी मगाशी झोपली होती, त्यामुळे आत्ता झोपतच नाही आहे आणि तिची कर्सिवची प्रॅक्टिस घेतो आहे आम्ही. तर आजचा ब्लॉग मी इथे संपवते. तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.